<laughs> बाबा आता कसं करायचं आपण? कुठं जायचं, कुठं राहायचं, काय खायचं बाबा? होतं ते घर बीन गेलं बाबा आपलं आलं, काढून दिलं आपल्याला मिनानं. कोणत्या जन्मीचं पाप केलं बाबा आपण? आपल्या सुनीनं आपल्याला घराच्या बाहेर हकलून दिलं बाबा. मला लई विचार येत आहे बाबा, लई विचार येत आहे. आता मी काय करू काहीच समजत नाही आहे बाबा.
हो बाया, लय खराब झाला आपल्यासोबत. कोण्या जन्मीचं पाप केलं आपण म्हणून आपल्याला हे शिक्षा भेटली बाई. <laughs> आपण काही एवढं भारी झालतो का हो बाई तिले मीना? तिनं आपल्यासोबत असं केलं, आपल्याला घराच्या बाहेर काढून दिलं. काढून दिलं तर दिलं, माया नातवाचं तोंडही नाही पाहू दिलं बाई मले. <laughs> माया नातू एकुलता एक, माया नातू माझ्यासाठी लय करे हो बाई. पण या पोरीनं सारा धिंगाणा करून टाकला संसाराचा.
हो बाबा, माझ्या लेकराचं तोंडही नाही पाहू दिलं होती ना जाता जाता. बस एक डाव त्याला पाच होतं, पण तिनं नाही पाहू दिलं बाबा. जाऊ द्या बाबा, आपल्या जाण्यानं जर तिच्या संसारात सगळं ठीक होत असेल तर आपण चाललं जाऊ बाबा. खुश राह म्हणा बाई मीना, खुश राह आता तू. खूप त्रास होत होता ना बाई तुले, आता कधीच येणार नाही बा आम्ही वापस. राहा आता तुम्ही दोघं सुखान राहा.